भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामार्फत भोगावती महाविद्यालयात अभियांत्रिकी, वैद्यकीय, संगणक असे विविध अभ्यासक्रम सुरू करू, अशी घोषणा भोगावती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे यांनी वार्षिक सभेत केली. भोगावती शिक्षण मंडळाच्या नूतन संचालक मंडळाची पहिलीच वार्षिक सभा दिगंबर मेडसिंगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष मोहन पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत अधीक्षक अजित कांबळे यांनी अहवाल वाचन, सचिव अक्षय जाधव यांनी सभेतील चर्चेत कॉलेज, हायस्कूल आणि विभागातील रिक्त होणाऱ्या जागांवर प्रथम सभासदांच्या मुलांचा विचार करावा, अशी मागणी अजित पाटील यांनी केली. शिक्षण मंडळाच्या घटना दुरुस्तीमध्ये भोगावती साखर कारखान्याबरोबर शिक्षण मंडळाची तेरा जागांसाठी निवडणूक घ्यावी, असा बदल करण्याची सूचना प्राध्यापक जालिंदर पाटील यांनी केली. शिक्षण मंडळाच्या मालमत्तेवर कारखान्यानं कधीही कर्ज काढू नये अशी मागणी करूनही शिक्षण संस्था राजकारण विरहित ठेवण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र कवडे, कार्यकारी संचालक सागर पाटील, सरव्यवस्थापक संजय पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, भोगावती शिक्षण मंडळाचे प्राचार्य डॉक्टर अरुण चव्हाण, सर्व संचालक आणि सभासद उपस्थित होते.